बाहेरून विकत न आणता आपण घरीच मार्केटसारखा मुखवास बनवूया. त्यासाठी मी एक डब्बाभर इतकी बडीशोप घेतली, त्याच डब्याने मोजून अर्धी वाटी इतकी तीळ घेतली आणि दोन ते तीन चमचे इतके ओवे घेतले.
त्यानंतर
त्यानंतर अर्धी वाटी पाण्यामध्ये दीड चमचे इतकं काळं मीठ टाकायचं व त्यानंतर अर्ध्या चमचे इतकी हळद टाकायची. छान असं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर
त्यानंतर हे पाणी बडीशोप, तीळ व ओव्यामध्ये सगळं थोडं थोडं करून छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काळं मिठाचं पाणी छान असं यामध्ये मुरल्या जातं. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं, त्यानंतरच बाकीचे प्रोसेस करायची. पंधरा ते वीस मिनिटानंतर छान असं मुरल्या गेले. त्यानंतर एका पॅनमध्ये बडीशोप टाकायची. बडीशोप अगदी कमी गॅसवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. जे त्यानंतर याच पद्धतीने आपल्याला तीळ सुद्धा यामध्ये चटचट असा आवाज येईपर्यंत छान अशी भाजून घ्यायची. तीळ भाजायला जास्त वेळ नाही लागत, पटकन भाजल्या जाते. तसे बडीशोप भाजायला वेळ लागतो. त्यानंतर ओवा सुद्धा यामध्ये पटकन असा भाजून घ्यायचा. सगळं जे काय आहे ते मिक्स करून घ्यायचं एकदा एका पातेल्यामध्ये आणि थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. रोज जेवण झाल्यानंतर एक चमचा नक्की खा, याने पचनक्रिया व्यवस्थित होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.